बहुजन सत्यशोधक संघ यांच्या वतीने विस्तार अधिकारी पंचायत समिती कुर्डुवाडी यांनी चुकीचा चौकशी अहवाल सादर केला. ग्रामसेवक ग्रामपंचायत भेंड येथील ग्रामसेवक यांनी चौकशी अहवालामध्ये खोटा जबाब दिल्याप्रकरणी तसेच सरपंच, ग्रामसेवक, जलसंधारण अधिकारी, विस्तार अधिकारी, वनपरिक्षेत्र माळढोक पक्षी अभयारण्य करमाळा यांच्यावरती कठोर कारवाई करून त्यांना निलंबित करण्यात यावे या मागणीसाठी जिल्हाधिकारी प्रवेशासमोर आमरण उपोषण करण्यात आले. मौजे भेंड, तालुका माढा येथे वन विभागाच्या गट क्रमांक सत्तेचाळीस मध्ये बेकायदेशीररित्या मोठ्या प्रमाणात वृक्षतोड व खोदकाम केले होते. सदरचे टेंडर भेंड ग्रामपंचायतीच्या नावे होते, तरी बेकायदेशीररित्या मोठ्या प्रमाणात वृक्षांची कत्तल केल्याप्रकरणी कार्यालयाकडे संघटनेने मुख्य कार्यकारी अधिकारी विभाग सोलापूर, वन विभाग, वनक्षेत्रपाल माळढोक पक्षी अभयारण्य करमाळा, गटविकास अधिकारी यांच्याकडे वारंवार तक्रार करूनही सदर दोषींवर कोणतीही कारवाई झालेली नाही. उलट करमाळा वन विभागाचे अधिकारी व त्यांचे सरपंच आणि ग्रामसेवक व विस्तार अधिकारी यांनी खोटा अहवाल तयार करून त्यांची मिलीभगत केली. तर या प्रकरणात तातडीने लक्ष घालून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी व त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी बहुजन सत्यशोधक संघाच्या वतीने करण्यात आली. जर ही कारवाई झाली नाही तर आमरण उपोषण चालूच राहील असा इशारा यावेळी संघाच्या वतीने देण्यात आला. यावेळी अधिक माहिती देताना ते म्हणाले की,
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.